नमस्कार सर्वांना, मी ज्योती कांबळे बोलते. बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवले नाही, तर मी आज व्हिडिओ बनवते. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर 7, 8, 9 दिवस झालं बनवले नाही, तर आज व्हिडिओ बनवणार आहे मी. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये मी काय आज जेवण बनवणार आहे ते दाखवणार आहे. आणि आज घेतली कामावरची सुट्टी, तर बघू आता काय बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे. माहिती नाही मला काय भाजी तोडायला लागली लागली मी मेथी काल आणलेली होती, तर सुकल्या असंच फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, थोडी सुकल्या. आता तोडते, मेथीची भाजी बनवायची आहे. ते सकाळीच गेले, कुठे गेले काय माहिती नाही. फोन लावले तर फोनवर, दुसऱ्याच्या फोनवर ते म्हणले आले नाहीत आमच्याकडं. आता माझं मी माझं काम करून घेतलं. आज सुट्टी आहे, सुट्टीचं तर आज घरीच आहे. मग बघू एक व्हिडिओ बनवून टाकावं म्हणलं आज, कोणाकोणापर्यंत पोचतंय बघावं, कोण कोण कमेंट करतंय बघावं. हिरवीगार छान होती भाजी. असं काल परवा दिवशी आणलेली होती ना, कामामध्ये झालं नाही म्हणून फ्रीजमध्ये ठेवलं तर सुकून गेली समधी, म्हणजे थोडी सुकल्या. छान आहे, कवडी कवडी छान आहे. बघू आता ही मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी करावं म्हणते, तीळ लावून कडक. तर केलं तर तुम्हाला पण दाखवणारच आहे. लय मला पातळ छान भाकरी येतात, कर्नाटकमध्ये कसं असतात तसं, म्हणजे कर्नाटकच्या इकडं लय म्हणतात तुझे छान असतात भाकरी असं म्हणतात. इकडं तेवढं जमत नाहीत कोणाकोणाला, जाड जाड करतात, पातळ जमत नाही. थोडा वेळ लागते भाजी तोडायला. शेपूची तोडली मी भाजी, पण मला शेपूची आवडत नाही म्हणून मी करत नाही. ते जेव्हा जेव्हा त्यांनी करायचं खायचं म्हणले तेव्हा मग त्यांना करून देणार आहे. मला आवडत नाही, मला मेथी आवडते पण शेपू आवडत नाही. मला आता भाजी तोडून झालं. आता भाजी आणि भाकरी बनवायची. हे बघा झाले भाजी तोडून. आता बनवायला लागते मी भाजी, चपाती, भाजी भाकरी, सॉरी भाकरी बाजरीची. कचरा टाकून येते पहिल्या बाहेर. चला आता स्वयंपाकाला लागायचं.
तुम्हाला वाटलं असेल ते चांगलं राहिलं का, ते चांगलं राहिलं नाही, पण त्रास द्यायचं थोडं कमी केलंय आणि ते चांगलं राहणार पण नाही. थोडे भांडे पण राहिल्यात, सकाळी घासून होते, भांडे घासून घेऊ, पटापट स्वयंपाक करते. तर कवा येईल तो येईल काय भीती वाटते, धडधड करते, त्याचा काय भरोसा नाही. मग भांडे घासून घेते, स्वयंपाक करायचा. सकाळी लई थंडी वाजत होतं म्हणून लवकर उठलेच नाही, काम असं राहून जातंय. पाणी पण आलतं, पाणी पण आलतं, मग मीच भरावं लागलं. ते राहिलं तर पाणी भरलं तर मी भांडे घासून घेतलं असतं, त्याच्यामुळं भांडे राहिले, पाणी भरत बसले मग भांडे राहिले. राहिलेच गेले. थोडेच आहेत भांडे पण काय जास्त नाही. आता भाकरीचं बनवायला पीठ. तवा गरम होईपर्यंत. बाजरीचं पीठ आहे. थोडं मीठ टाकायचं म्हणजे चव लागते भाकरी. छान. आता फोन पण आलं होतं मध्ये मध्ये त्यांचं, मग तर ते म्हणाल ते गेली का नाही कामाला, मी म्हणले गेले नाही, तर आज सुट्टी घेतले म्हटले, आलो म्हटले घरी. तर आता आलं फोन त्यांचं, घरी हायस का गेली कामावर म्हणून. मी म्हटले सुट्टी घेतली आज म्हणून, तर आलो घरी म्हणून. ते काय आज पेल्याले नव्हते, चांगलेच वाटले. ते बघू आता आल्यावर काय म्हणते काय नाही. असं घट थोडं चांगलं मळून घ्यायचं.
जितकी पातळ होईल तितके थापटायचं. बघा किती छान बनते, पातळ पातळ कडक कडक एकदम छान. हे घेतलं तीळ लावायला. आता बघा कशी बनवते भाकरी. तर तवा गरम होते तोपर्यंत अशी भाकरी थापटून घेऊ. अजून थोडं मळते मी, म्हणजे चांगले येतात भाकरी, मोडत नाहीत काय नाही, चिरत नाहीत. लावायला घेते थोडं पीठ. एवढंच हुंडा घेते मी, जास्ती मोठं नाही. हे बघा इतके छोटं, थोडं बारीक ठेवले गॅस. पहिलं असं थोडं थोडं थापटून घ्यायचं, परत आता थोडी मोठी झाली का तीळ टाकायचं वरी. एकदम पातळ बनलेली आहे आणि लहान लहानच ठेवते मी, लई मोठे बनवत नाही. असं तीळ टाकते कडानं, समजा भरून तीळ टाकते. आणि तीळ टाकल्याच्या नंतर पण थोडं असं थोडं थापटलं पाहिजे भाकरीला, थोडं थापटलं पाहिजे. भरून तीळ लावले. आता तवा गरम झाले का बघू. गरम झाले तवा. आता टाकते भाकरी. तर भाकरी माझी झाली. हे बघा कडक कडक एकदम पतला.
तर बघा कशी वाटली भाकरी. तर आता पूर्ण मला एवढ्या पिठाचे बनवायचे आहे, बनवते. आणखीन तसंच पातळ बनवायचं आहे पूर्ण एवढ्या पिठाचे. एकदम आता लई पीठ पीठ झालंय समजा, म्हणजे धपा धपा बडवून सगळं पीठ पीठ झालंय. त्यावरून घेऊन आता भाजी करते. भाजी कापते मी थोडी, म्हणजे लई मोठी मोठी असते, असं कापलं का थोडं बारीक करून घ्यायचं. सोप्या पद्धतीची भाजी करते, बनवते. भाजी धुवून घेते. गरम झालं, आता तेल टाकते. तिखट पण संपलं आहे. तेल गरम झालंय, तर आता जिरी मोहरी टाकू. मसाला. हळद थोडी. एकदम सोप्या पद्धतीची पटकन बनवा भाजी. कशी बनवलंय कूट टाकते.
तर आता भाजी पण बनली आहे मेथीची सुकी.